नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. हिंगोली चिंतामणी गणपती दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. अनंत चतुर्दशीसाठी प्रशासन सज्ज. हिंगोली शहरातील प्रसिद्ध चिंतामणी गणपती मंदिरात आज भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. उद्या होणाऱ्या अनंत चतुर्दशी उत्सवासाठी मंदिर प्रशासनाने विशेष तयारी केली आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर परिसरात व दर्शन रांगेत वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आले आहे. तसेच श्रींचे थेट दर्शन घेता यावे यासाठी LED स्क्रीनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोणताही अनुसूचित प्रकार येथे घडू नये म्हणून 55 CCTV कॅमेऱ्यांच्या मदतीने संपूर्ण परिसराचे काटेकोरपणे निरीक्षण केले जात आहे. भाविकांच्या वाहनांसाठी रामलीला मैदानावर भव्य पार्किंग व्यवस्था करण्यात आली असून या सर्व उपाययोजनामुळे दर्शनास आलेल्या भाविकांना सुरक्षित व सोयीस्कर वातावरण मिळणार असल्याचे मंदिर प्रशासनाने सांगितलं. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.